नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पंतप्रधान narendra modi यांच्या सरकारनं अखेर वक्फ सुधारणा करून दाखवली. वक्फ सुधारणा करण्याचं विधेयक त्यांनी जिंकलं. त्यामुळे जे काही होईल आणि होणार नाही याची चर्चा गेली अनेक दिवस सुरू होती. आता विधेयकाचं मंजूर स्वरूप पाहता त्यातला एक भाग अत्यंत महत्त्वाचा आणि थेट महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडल्या गेलेल्या विषयाशी निगडीत आहे. या बदलामुळे खुलताबादेत असलेलं एक थडगं हे त्याचा पसारा अधिक वाढू न घेता त्या पसाऱ्याला आटोपता घेऊ शकता येऊ शकेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण तशी इच्छाशक्ती राजकीय दृष्ट्या कोणी दाखवेल का, हा खरा कळीचा मुद्दा आहे. वक्फच्या संदर्भातली चर्चा करत असताना सुरुवातीला पटकन आपण लक्षात घेऊ की वक्फच्या सुधारणेच्या बाबत आक्षेप काय. पूर्वी न्यायाधिकरणाचा निर्णय अंतिम असेल असं म्हटलं गेलं होतं, आता उच्च न्यायालयात त्याविरोधात अपील करता येऊ शकतं. वक्फची मालमत्ता ही बोर्डाच्या दाव्यानंतर समजली जायची, आता सरसकट दावा होऊ शकत नाही. महिला आणि इतर कुणालाही वक्फच्या बोर्डावर स्थान नव्हतं, आता ते स्थान मिळू शकेल. जिल्हाधिकाऱ्यांचे अर्ज जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार मर्यादित होते, आता वक्फच्या मालमत्तेच्या सर्वेक्षणाचा अधिकार त्यांना मिळालेला आहे.
आतापर्यंत असं होतं की मुस्लिम विरहित कोणीही याच्यात अधिक या बोर्डावरती येणं चुकीचं होतं किंवा ते एक्सक्लुझिव्ह होतं, दुसरं कोण येऊ नाही शकत. आता तीही एक खिडकी उघडलेली आहे. पहिली गोष्ट, मुस्लिम महिला सुद्धा आता बसू शकतात जे पूर्वी नव्हतं. दुसरी गोष्ट की आतापर्यंत वक्फ ट्रिब्युनल सांगेल ते अंतिम निकाल, म्हणजे मग रिटमध्येच हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जाता येईल, पण तेही अगदी एक्सेप्शनल गोष्टींमध्ये जे होत नव्हतं. आता ज्युडिशियल रिव्ह्यू ह्याचे सुरू होणार, ही एक महत्वाची गोष्ट झालेली आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची, आतापर्यंत असं होतं की वक्फ बोर्ड सांगेल ही जमीन आमची तर ती आमची. आता सर्वे हे डिस्ट्रिक्ट कलेक्टरच्या वरचे अधिकारी करणार, त्यामुळे आता ही पारदर्शकता येऊ शकते.
या सगळ्या घडामोडींच्यामुळे राज्यात खुलताबादला असलेल्या थडग्याचा मुद्दा सुद्धा लक्षात घ्यायला हवा. गेल्या काही दिवसांपासून राज्यात खुलताबादच्या थडग्याचा मुद्दा गाजतोय. या थडग्याला हटवावं की राहू द्यावं हा वादाचा भाग आहे, पण त्यातला एक मध्यम मार्ग सुचवलाय तो Raj Thackeray ंनी.
जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो.
अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला.
खुलताबादला हे थडगं आलं कुठून याला काही ऐतिहासिक कारणं आहेत. छत्रपती शंभूराजांच्या बलिदानाच्या नंतर अनेक वर्ष महाराष्ट्रात राज्य करू पाहणारा हा माणूस खुलताबादेत गाडला गेला. छत्रपती संभाजीनगरापासून पंचवीस किलोमीटरवर हे त्याचं थडगं आहे. सतराशे सात मध्ये नगरच्या भिंगार इथं त्याचं निधन झालं. त्याच्या इच्छेनुसार त्याचं थडगं हे त्याच्या गुरुच्या थडग्याच्या शेजारी बनवलं. ते एका इंग्रज अधिकाऱ्यानं, लॉर्ड कर्झन असं त्या इंग्रज अधिकाऱ्याचं नाव. पर्यटन स्थळांच्या संरक्षण स्थळांच्या यादीमध्ये या थडग्याची नोंद आहे आणि याचं संपूर्ण नियंत्रण संचलन पुरातत्व विभागाकडे आहे. या थडग्याचा पसारा वाढतच गेला. टप्प्याटप्प्यानं त्याच्या भोवती उंच उंच भिंती उभ्या राहिल्या, त्याच्या आजूबाजूला दुकानं आली आणि जणू काही हे एखादं मोठं धर्मस्थळ असावं अशा पद्धतीनं, पर्यटन स्थळ असावं अशा पद्धतीनं या थडग्याचा पसारा वाढतोय. हाच पसारा आटोपता घ्या अशी मागणी शिवप्रेमी अनेक वर्षापासून करतायत. विशेष म्हणजे प्रतापगडावर असलेला अशाच एका थडग्याच्या आजूबाजूचा प्रसार पसारा या राज्यातल्या फडणवीस शिंदे सरकारनं हटवून दाखवलाय. आणि खुलताबादच्या थडग्याच्या बाबतीत ते काय करतायत असा प्रश्न जेव्हा विचारला त्यावेळेला नियमाकडे बोट दाखवलं गेलं.
आम्हालाही प्रत्येकाला असंच वाटतं, फक्त काही गोष्टी कायद्याने कराव्या लागतात कारण ती संरक्षित आहे. जुन्या Congress च्या काळामध्ये एएसआयचं संरक्षण मिळालंय.
खुलताबादचं थडगं फक्त आणि फक्त ए एस I म्हणजेच भारतीय पुरातत्व विभागाच्या यादीतलंच संरक्षण प्राप्त करतं असं नाही, तर एकेकाळी या थडग्याच्या परिसरावर वक्फनं दावा सांगितला होता. वक्फचा दावा हा काल परवापर्यंत नवा कायदा संमत होईपर्यंत हा अनिर्बंध होता, अमर्याद होता. आता देशाच्या कायद्यामंत्र्यांनी महाराष्ट्र सरकारची अडचण निकाली काढली आहे. मोदी सरकारच्या वक्फ सुधारणेमुळे थडग्याच्या उदात्तीकरणाचा प्रयत्न रोखला जाऊ शकतो.
एनी मॉन्यूमेंट्स, कई मॉन्यूमेंट्स हमारे देश में protected areas under Ancient Monuments Preservation Act nineteen hundred four और Ancient Monuments and Archaeological Sites and Remains Act nineteen fifty-eight declared as Waqf properties under this act or under any previous act shall be void. कोई हमारा आर्कोलॉजिकल साइट जो हमारा राष्ट्र का प्रॉपर्टी है, इसको आप छेड़खानी नहीं कर सकता है.
थोडक्यात काय, इच्छाशक्ती असेल तर आता कायदा सुद्धा बाजूनी आहे, त्यामुळे खुलताबादच्या थडग्याचा पसारा निश्चित आटोपता घेतला जाऊ शकतो. प्रश्न इतकाच आहे की तशी इच्छाशक्ती राजकीय दृष्ट्या दाखवायला पुढं कोण येणार? विशेष या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.